दमदार लूक आणि शानदार कॅमेऱ्यासह Vivo V50ची पलूसमध्ये एंट्री. या भन्नाट मोबाईलसाठी पलूसच्या कीर्ती सेल्समध्ये जोरदार प्री बुकिंग. मोबाईल आणि एक्सेसरीजसाठी प्रसिद्ध असलेल्या पलूस येथील कीर्ती सेल्स मोबाईल गॅलरीत नेहमीच नवनवीन ऑफर सुरू असतात. विविध कंपन्यांचे मोबाईल, स्मार्टवॉच घेण्यासाठी कीर्ती सेल्समध्ये मोठ्या प्रमाणात बुकिंगसाठी ग्राहकांचा ओढा वाढला आहे. नवा Vivo V50 5G phone भारतीय बाजारात लॉन्च करण्यात आला आहे. या फोनची चर्चा अनेक दिवसापासून सोशल मीडियावर सुरू होती. आता अखेर फोन लॉन्च झाला आहे. कंपनीने हा फोन मिड बजेट सेगमेंटमध्ये लॉन्च केला आहे. पलूस येथील मीनाक्षी चित्रमंदिर समोरच्या कीर्ती सेल्स मोबाईल गॅलरीत Vivo V50 5G या फोनसाठी जोरदार प्री बुकिंग सुरू आहे. प्री बुकिंग खरेदीवर खास आकर्षक भेटवस्तू देण्यात येणार असल्याची माहिती प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे यांनी दिली आहे. यावेळी ते म्हणाले, अत्याधुनिक मोबाईल सेवा देणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे कीर्ती सेल्स मोबाईल गॅलरी, पलूस. पलूस येथे कीर्ती सेल्समध्ये मोबाईल खरेदीसाठी सर्व कंपन्यांचे फायनान्स उपलब्ध आहेत. सध्या कीर्ती सेल्स मोबाईल गॅलरीत Vivo V50 5G या फोनसाठी जोरदार प्री बुकिंग सुरू आहे. जाणून घेऊया या खास मॉडेलबद्दल. Vivo V50 हा स्मार्टफोन तीन रंगांमध्ये लॉन्च करण्यात आला आहे. शिवाय हा अतिशय स्लिम हँडसेट आहे. या स्मार्टफोनमध्ये तुम्हाला सुपर लार्ज बॅटरी देखील दिली जात आहे. चला तर मग जाणून घेऊया या हँडसेटच्या स्पेसिफिकेशनबद्दल. Vivo V50 हा smartphone rose red, starry blue आणि टायटॅनिक ग्रे या तीन रंगांमध्ये उपलब्ध आहे. विवोने झेईसच्या सहकार्याने त्यांच्या या फोनचा कॅमेरा सिस्टीम विकसित केला आहे. फोनमध्ये ड्युअल कॅमेरा सेटअप देण्यात आला आहे. यात 50 MP Zeiss OIS मुख्य कॅमेरा आणि 50 MP Zeiss ultra wide angle camera आहे. सेल्फीसाठी फोनमध्ये फ्रंटमध्ये 50 MP Zeiss group selfie camera आहे. फोनचा camera landscape portrait, street portrait आणि क्लासिक पोर्ट्रेटसारखे मोड्स आहेत. या व्यतिरिक्त Vivo V50 फोनला IP68 आणि IP69 rating मिळालं आहे. फोन अधिक सुरक्षित करण्यासाठी वर डायमंड शील्ड ग्लास लावण्यात आला आहे, जो कंपनीने जर्मन कंपनी शॉट्सच्या सहकार्याने विकसित केला आहे. फोनमध्ये स्मार्ट AI क्षमता असेल. Vivo V50 हा स्मार्टफोन अँड्रॉइड 15वर आधारित फनटच OS 15सह भारतीय बाजारात आला आहे. कंपनीनं व्ही सिरीजच्या नवीन स्मार्टफोन V50 तीन स्टोरेज ऑप्शनमध्ये आला आहे. या फोनच्या 8 GB RAM व 128 GB स्टोरेजच्या व्हेरियंटची किंमत 34,999 रुपये आहे, तर 8 GB RAM व 256 GB storage variant 36,999 रुपये आणि 12 GB RAM व 512 GB storage model 40,999 रुपयांमध्ये घेता येणार आहे. यावर जबरदस्त ऑफर मिळत आहेत. कीर्ती सेल्समध्ये खरेदीदारांना क्रेडिट कार्डवर 10% कॅशबॅक, तर बजाज फायनान्सवर OTT subscription free मिळणार आहे. आजपासून कीर्ती सेल्स आणि मोबाईल गॅलरी पलूस येथे प्री बुकिंग करता येणार आहे. या व अशा अनेक मोबाईल फोन खरेदीचा लाभ घेण्यासाठी पलूस येथील मीनाक्षी चित्रमंदिरच्या समोर कीर्ती सेल्स मोबाईल गॅलरीला अवश्य भेट द्या, असे आवाहन कुलभूषण शीतल सावळवाडे यांनी पलूस न्यूज एक्सप्रेसशी बोलताना केलं आहे.
आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.